दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस हुताशनी पौर्णिमा होळी हा सण कसा साजरा करावा? या दिवशी अंगणातील थोडी जागा सारवून त्याभोवती रांगोळी काढून मधोमध शेणाच्या गोवऱ्या त्यात एरंडाची फांदी ठेवावी. एरंडाची फांदी उभी करावी. त्याच्या भोवती लाकडे गोवऱ्या रचतात. त्याची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. ग्रामीण भागात सगळेजण एकत्र येऊन गोवऱ्या लाकडे गोळा करून सार्वजनिक होळी करतात. पूजा करून नंतर त्यात नारळ अर्पण करतात. खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. प्रत्येक सेवेकराने आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत छोटी होळी पेटवावी. नंतर हातात पाणी घेऊन मला व माझ्या कुटुंबियांना सुख शांती मिळावी यासाठी मी होळीचे पूजन करत आहे असा संकल्प करावा. त्यानंतर घरातील विस्तवाने होळी पेटवावी. पंचोपचार पूजा करून नैवेद्य समर्पित करावा. असृक्पाभयसंत्रस्तै कृत्वा त्वं होलि बाहलशै अतस्त्वा पूजयिष्यामि भूते भूतिप्रदा भव असा मंत्र म्हणून होळीभोवती तीन प्रदक्षिणा घालाव्यात. खोबऱ्याची वाटी किंवा नारळ भाजून त्याचा प्रसाद घ्यावा. तसेच घरात उपद्रव करणाऱ्या जीव कीटकांचा झुरळे डास टेकून कणकेच्या आकृत्या करून त्या होळीत टाकाव्यात, म्हणजे ते जीवाणू नष्ट होतात. होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण्य, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण वर्षाच्या शेवटी या सर्व गोष्टी सोडून द्याव्यात, हाच या सणाचा उद्देश आहे.